नमस्कार मित्रांनो, नवनाथ भक्तिसारच्या अध्याय एकोणीसमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. श्रोते हो मित्रांनो, या अध्यायाला सुरुवात करण्यापूर्वी आपण आज नवनाथांच्या श्लोकापासून आपण सुरुवात करणार आहोत. तर सर्वजणांनी हात जोडायचे आहेत आणि म्हणायचे आहे माझ्या मागोमागे. गोरक्ष जालिंदर चरपटाश्च अडभंगकानी मच्छिंद्र अद्या चौरंगी रेवानक भर्तरी संज्ञां भ्यूमां बभूर्व नवनाथ सिद्धा. हा श्लोक झाल्यानंतर तुम्हाला मित्रांनो एक छोटीशी माहिती देऊ इच्छितो की हा जो व्हिडिओ चालू आहे छोटासा, यामध्ये आपण मच्छिंद्रनाथांच्या समाधीचे, संजीवन समाधीचे दर्शन इथे घेऊ शकता. आता आपण मित्रांनो नवनाथ भक्तिसारच्या अध्याय एकोणीसला सुरुवात करूयात. श्रोते, आपण मागील अध्यायात पाहिलेले आहे की गोरक्षनाथांना आता मच्छिंद्रनाथांचा पत्ता कळालेला आहे. जसे की मच्छिंद्रनाथ हे श्रीराज्यामध्ये आहेत, आपल्याला माहितीच आहे. तर आता गोरक्षनाथ श्रीराज्यामध्ये जाण्यासाठी काय काय प्रयत्न करतात आणि त्यांना घेऊन येण्यामध्ये सफल होतात की नाही याविषयीची कथा आपण या अध्यायात पाहणार आहोत. कानिपनाथांकडून मच्छिंद्रनाथांची माहिती कळताच गोरक्षनाथ तुरेने श्रीराज्याच्या सीमेवर येऊन धडकले. तेथे जाईपर्यंत त्यांच्या मनात आपल्या गुरूंना तेथून कसे बाहेर काढावे याचेच चिंतन चालले होते. मच्छिंद्रनाथ सुखवैभवात लोळत असतील, ते मला ओळखतील काय? आपल्या येण्याने त्यांना भोगविलासाची लाज वाटेल किंवा आपला संबंध झिडकारून ते आपला घातही करतील. अशावेळी त्यांना योग सामर्थ्य दाखवावे काय? पण त्यामुळे गुरुद्रोही म्हणून आपली दुष्कीर्ती होईल त्याचे काय? अशा अनेक विचारांनी ते पुरते गरफटून गेले होते. काय निर्णय घ्यावा हेच त्यांना कळत नसल्यामुळे ते वेशीवरच घुटमळत राहिले. तेवढ्यात कलिंगा नावाची एक वेश्या आपल्या मैत्रिणींसह श्रीराज्यात जाताना दिसली. गोरक्षनाथांनी तिच्यापाशी जाऊन तिची विचारपूस केली. तेव्हा ती म्हणाली की श्रीराज्याची राणी मैनाकिनी गुणीजनांना सन्मान करणारी आहे. तिला आपली नृत्यकला दाखवून द्रव्य मिळवावे म्हणून आम्ही निघालो आहोत. ते ऐकून गोरक्षनाथ स्वतःशी विचार करू लागले. श्रीराज्यात प्रवेश करण्याची ही एक चांगलीच संधी आहे. हिच्यामुळे गुप्त रूपाने राजवाड्यात प्रवेश करून श्री गुरूंचा शोध आपल्याला घेता येईल. विचार ठरताच ते म्हणाले की मला तुमचा साथीदार म्हणून श्रीराज्यात न्याल का? कलिंगा म्हणाली, आमच्याबरोबर यायचे असेल तर अंगात कला हवी. तुला काही येते का? गोरक्ष म्हणाले की मी गायनकला आणि मृदुंग विद्येत पारंगत आहे. कलिंगा म्हणाली, मग तुझे दाखव कौशल्य. आणि ती सर्व मंडळी एका विस्तीर्ण वृक्षाच्या सावलीत बसली. गोरक्षनाथांनी गंधर्व प्रयोग म्हणून मंत्र म्हणून भस्म कपाळाला लावले, वाद्यांना लावले आणि दाही दिशांना फेकले. त्यामुळे वाद्ये आपोआप वाजू लागली व त्यांना त्यांच्या तालासुराला अनुसरून वृक्ष पाषाणही गायन करू लागले. तो अद्भुत चमत्कार पाहून थक्क झालेल्या कलिंगेने त्यांचे नाव व अपेक्षा विचारली असता ते म्हणाले की माझे नाव पुरवडा. मी बैरागी असल्यामुळे मला तुमच्याकडून कसलीही अपेक्षा नाही. कलिंगा म्हणाली, पण श्रीराज्यात पुरुषांना मज्जाव आहे त्याचे काय? तेथे मारुती भुभुक्कार करतो आणि त्यामुळे पुरुष मरतात. तू स्त्रीवेशाने तेथे आलास तरी तेथे गेल्यावर तुझा कसा निभाव लागणार तेच कळत नाही.
गोरक्षनाथ म्हणाले, त्यांची चिंता त्यांची चिंता तुम्ही करू नका. मारुतींचे मला भय नाही. कलिंगेचे समाधान झाले. त्यांना आपल्या रथात बसवून तिने श्रीराज्यात प्रवेश केला. निघण्यापूर्वी त्यांनी सीमेवर वज्रास्त्र, स्पर्शास्त्र व मोहनास्त्र तसेच नागास्त्राची योजना करून ठेवली होती. पहिल्या रात्री त्यांची चीनापट्टण येथे त्यांनी मुक्काम केला. त्या रात्री सेतुबंध रामेश्वराहून श्रीराज्याकडे निघालेले मारुती सीमेवर येताच गोरक्षनाथांनी योजलेले वज्रास्त्र त्यांच्या छातीवर आदळले. त्यामुळे ते खाली पडताच स्पर्शास्त्राने त्यांना जमिनीवरच खिळवून टाकले. मोहनास्त्राने त्यांना आपोआप येथे मोहनास्त्राने त्यांना आपण येथे कशासाठी आलो आहोत याचे विस्मरण झाले, तर नागास्त्राने त्यांचे सर्वांग जखडून टाकले. त्या चारही अस्त्रांच्या एकत्रित प्रभावाने ते एकदम हतवीर्य झाले. त्यांचे प्राण कासावीस झाले. आता या भीषण संकटातून रामप्रभूंशिवाय दुसरे आपल्याला कोणी त्राता नाही हे ओळखून हनुमानांनी मारुतीरायांनी आर्ततेने रामाचा धावा केला. तेव्हा भक्ताच्या हाकेने श्रीराम त्वरेने त्यांच्यापाशी आले. त्यांनी इंद्रास्त्राने वज्रास्त्राचे, विभक्तास्त्राने स्पर्शास्त्राचे, गरुडास्त्राने नागास्त्राचे आणि विष्णुरूपाने मोहनास्त्राचे निवारण केले. मग कृपादृष्टीने पाहून त्यांना पुन्हा शक्तिसंपन्न व सावध केले. भानावर येताच मारुतीरायांनी त्यांना वंदन केले आणि हे कृत्य कोणाचे आहे असा प्रश्न केला. तेव्हा हे कृत्य गोरक्षनाथांचे असल्याचे सांगून श्रीरामांनी मारुतीला नाथांची पूर्वकथा निवेदन केली. तसेच नाथजती हे माझे निस्सीम भक्त असून तू सामर्थ्याच्या आवेशात त्यांच्या वाटेला जाऊ नकोस असे देखील बजावले. तेव्हा मारुतींनी त्यांचा ठाव ठिकाणा विचारला असता श्रीरामांनी ते श्रीराज्यातील चीनपट्टण येथे असल्याचे सांगितले. ते ऐकून मारुती विचारात पडले. ते म्हणाले, प्रभू, येथे आलेले गोरक्षनाथ मच्छिनाथांना येथून नेण्याचा नक्की प्रयत्न करणार. तसे होऊ नये असे मला वाटते. तरी कृपा करून माझ्यासाठी त्यांचे मन वळवा. ते मान्य केल्यावर श्रीराम आणि मारुती वि विप्ररूपाने गोरक्षापाशी गेले आणि त्यांना नमस्कार करून त्यांच्या सर्व गुणांची प्रशंसा केली. ती स्तुती ऐकून गोरक्षनाथ म्हणाले की विप्र हो, आपण कोणत्या इच्छेने इथे आला आहात? यावर ते दोघेही म्हणाले की महाराज, आपण आम्हास मी तुमचा हेतू पुरवील असे वचन देत असाल तरच माझी इच्छा सांगतो. ते ऐकून नाथांना संकट पडले. ते म्हणाले, हे विभो, श्रीराज्याची माहिती असलेला एकही पुरुष येथे येण्याचे धाडस करणार नाही आणि मी पेरलेली अस्त्रचौकी उल्लंघून तुम्ही येथे आलात, त्यामुळे मला तुमचे खरं स्वरूप कळले तर बरे होईल. आणि दुसऱ्या क्षणी त्यांनी त्या दोघांना वंदन केले. तेव्हा मारुती श्रीराम मारुती व श्रीरामराय स्वतःच्या रूपात प्रकट झाले व गोरक्षनाथांना आलिंगन देऊन ते म्हणाले की तुमचा हेतू आम्ही जाणतो. तुम्ही मच्छिंद्राची भेट घ्या, पण त्यांना नेऊ नका. त्यावर गोरक्षनाथ म्हणाले की भगवन, आमच्यासारख्या तपस्व्यांनी भोगविलासात गुंतून राहणे लांछनास्पद व अनुचित आहे. आता पृथ्वी रसातळाला गेली तरी चालेल, पण मच्छिंद्रनाथांना येथे मी ठेवणार नाही. मला भीड घालू नका, मला आग्रह करू नका. माझा निर्णय आधीच झालेला आहे.
हे ऐकून मारुतींना थोडासा राग आला. आता ते युद्ध करणार हे लक्षात येता श्रीरामां श्रीरामांनी त्यांना अनेक प्रकारे समजावले. म्हणाले, तुझ्या रागावण्यात काहीच अर्थ नाही. तू आपले वचन पाळलेस आणि तेवढेच तुझे कर्तव्य होते हे लक्षात घे. ते ऐकून मारुतीराय शांत झाले. त्यावेळी आपल्या अस्त्रांमुळे प्रभूंना त्रास झाला म्हणून गोरक्षनाथांनी त्यांची क्षमा मागितली. त्यांच्या विनयाने प्रसन्न झालेल्या श्रीरामांनी त्यांना अनेक आशीर्वाद देऊन स्वस्थानी प्रस्थान केले. तर अशा प्रकारे श्रोते हो, नवनीत भक्तासार Navnath Bhaktisar Adhyay एकोणीसमध्ये आपण पाहिले आहे की गोरक्षनाथ आता मच्छिंद्रनाथांना घ्यायला आलेले आहेत आणि मारुतीराय जे बेशुद्ध पडले होते त्यांना प्रभू श्रीरामचंद्रांनी वाचवलेले आहे आणि आता दोघांचीही न गोरक्षनाथांबरोबर गाठभेट झाली आहे. पण गोरक्षनाथांनी सांगितले आहे की मी आता मच्छिंद्रनाथांना घेऊन जाणार आहे आणि आता पुढील त्यांचा जो प्रवास आहे तो आपल्याला पुढीलच कथेत ऐकायला मिळेल. हा असा नवनाथ अध्याय भक्तिसारचा अध्याय जो एकोणीसावा होता तो इथं समाप्त झालेला आहे. आपण व्हिडिओमध्ये देखील पाहू शकता की जो फोटो आहे त्यामध्ये गोरक्षनाथ प्रभू श्रीरामचंद्रांना वंदन करताना दिसत आहेत, तसेच मारुतीराय देखील तिथेच आहेत. अशी अतिशय सुंदर असा हा नवनाथ भक्तिसार अध्याय इथे समाप्त झाला आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या Marathi Bhakti परिवाराचे आपण एकदा सदस्य व्हाच अशी मी आपल्याला विनंती करतो. अतिशय गरजेचे आहे अध्यात्माशी जुळून राहणे. जर आपण अध्यात्माशी जुळलो नाही तर आपले काय होईल, आपण कोणत्या बाजूला कोणत्या दिशेला भरकटून जाऊ याचा काही भरवसा नाही. आयुष्य फार क्षणभंगूर आहे. जेवढे शक्य होईल तेवढे आपण पुण्य करत चला, अध्यात्माची आवड लावून घ्या. मला माहीत आहे आपल्याला इंस्टाग्राम फेसबुकचीच आवड आहे, पण माझा हा जो काही प्रयत्न चाललेला आहे हा कुठेतरी काही कितीतरी थोड्याशा लोकांना तरी नक्कीच परिवर्तित करेल, यामध्ये काही शंका नाही. भेटूया लवकरच पुढील व्हिडिओमध्ये. अलख निरंजन आदेश.